नमस्कार मित्रांनो, मी GAUTAM WAVHAL माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे आरक्षणाची गरज नाही आणि मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. आता नेहमीप्रमाणे तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालाच असेल, कोणत्या आरक्षणाची गरज नाही, कोणाला नाही, असं कोण म्हणतंय आणि खरंच आरक्षणाची गरज आहे की नाही ते आपल्याला कळावं किंवा ज्या ज्या व्यक्तीने हा प्रश्न उपस्थित केलाय किंवा हा उल्लेख केलाय त्याच्या संदर्भामध्ये जर आपण विचार केला तर आपल्याला नेमकं काय वाटतं, त्यासाठी मी क्वेश्चन मार्क दिलाय. आणि मित्रांनो, तुम्हाला प्रश्न विचारलाय, तुम्हाला त्याचं उत्तरही लिहायचंय. तर चला बघूया की आरक्षणाची गरज नाही, कुठे आरक्षणाची गरज नाही तेही आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचंय. तर मित्रांनो, झालंय असं, कालच्यालाच पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस म्हणजेच भारत देश आपला स्वतंत्र झाला आणि एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत देश स्वतंत्र झाला आणि आज आपण दोन हजार चोवीस मध्ये पदार्पण करतोय किंवा दोन हजार चोवीस या सालामध्ये वाव वावरतोय. याचा अर्थ आपण जवळजवळ भारत देश स्वतंत्र होऊन सत्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तर वर्ष होत आहेत. आणि मग मित्रांनो, हे जे काही मी कॅप्शन घेतलंय आजचं की आरक्षणाची गरज नाही, मी त्याला क्वेश्चन मार्कही दिलाय आणि याच अनुषंगाने घेतले की देश आपला स्वतंत्र होऊन सत्तर ते अठ्ठ्याहत्तर वर्ष होत आहेत. आपण अगदी अभिमानाने सांगतोय की आम्ही स्वतंत्र झालो आणि एवढे दिवस झाले. परंतु मित्रांनो, त्याच ठिकाणी दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर हा जो काही मुद्दा आरक्षणाचा उपस्थित झालाय, ह्या मुद्द्याच्या अनुषंगाने बघितलं तर भारत देशामध्ये जी काही राज्य आहेत आपली आणि या राज्यांमध्ये जी काही तालुके, जिल्हे, गावं आहेत याच्यामध्ये असलेला सर्वसामान्य समाज की ज्याला प्रगती करण्यासाठी काही सवलतींची गरज होती आणि ती भारतीय घटनेने दिली किंवा घटनाकाराने त्या लोकांना दिली घटनेच्या मार्फत, परंतु त्या मंडळींची प्रगती किंवा ती मंडळी प्रगतीपथावर आली आहेत का आजपर्यंत? सत्तर ते अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये आपण जातोय. किंवा जे घटनाकाराने आरक्षण देताना त्याचे जे काही विचार होते, त्यांचं जे विजन होतं की आरक्षण देण्याचा अर्थ किंवा मतलब काय, तो पूर्णत्वाला जातोय का? कारण आपण आता शंभर वर्षाकडे वाटचाल करतोय आणि एवढ्या वर्षामध्ये जर आरक्षणाची पूर्तता होत नसेल तर आणि ती झाली असेल तर मग असं जे काही एखादं वक्तव्य येतं त्या अनुषंगाने या ठिकाणी आपल्याला विचार करायचा आहे. आणि मित्रांनो, कोणी काहीही म्हणो, एखादी गोष्ट एखादा राजकीय असेल, एखादा सामाजिक असेल, एखादा नेता असेल, एखादा विचारवंत असेल, जर एखाद्या गोष्टीचा विचार करत असेल, एखादी गोष्ट तो मांडत असेल, मीडियासमोर ठेवण्याचा प्रयत्न करत असेल, तर मला वाटतं त्या गोष्टीचा आपण पॉझिटिव्ह अर्थ घेणं किंवा पॉझिटिव्ह वेनं विचार करणं खूप गरजेचं असतं. कारण निगेटिव्ह वेनं विचार करणारी माणसं आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये कमी नाही आहेत. कारण कुणी कसं बोलतं त्याचा अर्थ चांगला की वाईट कसा काढायचा हा त्या अर्थ काढणाऱ्यावर अवलंबून आहे. आणि म्हणून मित्रांनो, आज जर आपण बघायचं ठरवलं तर हे जे काही कोणी म्हटलंय आरक्षणाची गरज नाही, मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय, कारण त्यांनी जे म्हटलंय ते मला पटतंय का किंवा त्यांचा जो उद्देश बोलण्याचा आहे तो मला पटतोय का, आणि मला जर तसं वाटत असेल तर तुम्हाला काय वाटतंय त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी घेतोय. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे जी काही लाईन आहे आरक्षणाची गरज नाही, ही आरक्षण हा जो काही शब्द आहे याच्या भोवती फिरते. आणि म्हणून आज आपण त्या गोष्टीचा मला वाटतं पॉझिटिव्ह विचार कधीही केलेला बरा, मग तो बोलणारा कोणीही असो. आणि म्हणून आज आपण बघूया की आरक्षणाची गरज नाही असं कोण म्हटलंय. तर मित्रांनो, हे महाराष्ट्रामध्ये एक राजकीय किंवा एक ज्याला डॅशिंग व्यक्तिमत्व असं म्हटलं जातं राजकारणामध्ये, त्या व्यक्तीचं नाव आहे none other than Raj Thackeray, आणि ते आहेत मनसे या पक्षाचे अध्यक्ष. आणि राज ठाकरेंनी महाराष्ट्र दौरा म्हणजे आता विधानसभेच्या निवडणुका लागतीलच, त्या अनुषंगाने महाराष्ट्र दौऱ्यावर असताना सोलापूर या ठिकाणी पत्रकारांशी संवाद साधताना पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारलाय आरक्षणासंदर्भात, आणि राज ठाकरे हे काय म्हणतायत ते ऐका.
महाराष्ट्रामध्ये सगळ्या गोष्टी इतक्या मुबलक प्रमाणामध्ये आहेत की या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरजच नाही. कळलं का? म्हणजे जर व्यवस्थित पैशाचं नियोजन केलं, आज तुम्ही मला सांगा, या सगळ्या आपल्या मुंबई असेल, ठाणा असेल, या का होतात? मूळच्या लोकसंख्येसाठी नाही होत, बाहेरून भरून आलेल्या लोकसंख्येसाठी होते ना.
ऐकलं? राज ठाकरेंनी सांगितलं की स्पष्टपणे आरक्षणाची गरज या महाराष्ट्राला नाही. आरक्षणाची गरज कोणाला नाही? या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरज नाही, कारण सुबत्ता या महाराष्ट्रामध्ये भरपूर प्रमाणात आहे. अगदी बरोबर आहे. राज ठाकरेंनी जर याच व्ह्यूने हा विचार केला असेल की महाराष्ट्रामध्ये सुबत्ता भरपूर आहे, आपल्या देशामध्ये जी काही अठ्ठावीस एकोणतीस राज्य आहेत याच्यामध्ये महाराष्ट्र जर बघितला तर सुरुवातीपासून विचारधारेत म्हणा, विचारधारेमध्ये म्हणा, संपत्तीमध्ये म्हणा, महाराष्ट्र हा सगळ्यात अग्रेसर किंवा सगळ्यात पुढे आहे. आणि त्यामुळं इतर राज्यातून सुद्धा जास्तीत जास्त माणसं आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसतील, कारण फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेचा बंधुभाव मानणारा हा महाराष्ट्र आहे, शाहू महाराजांचा हा महाराष्ट्र आहे. आणि मित्रांनो, मग असं जर विचार केलं तर राज ठाकरेंनी जो शब्द प्रयोग केला तो शब्द प्रयोग एका अर्थाने जर बघितलं तर अगदी शंभर टक्के बरोबर आहे की महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही. महाराष्ट्राला म्हणजे काय, तर महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या लोकांना आरक्षणाची गरज नाही. खरं आहे मित्रांनो, त्यांनी त्या व्ह्यूने जर विचार केला असेल तर अगदी बरोबर आहे की महाराष्ट्रातील लोकांना आरक्षणाची गरज नाही. पण त्यामध्ये त्यांनी जो पुढे शब्द वापरलाय तो सगळ्यात महत्त्वाचा शब्द आहे, तो शब्द आहे नियोजनाचा अभाव होतोय किंवा नियोजनच होत नाहीये. म्हणजे सुबत्ता आहे पण ते सर्वांना योग्य प्रमाणात किंवा समप्रमाणात देण्याचा प्रयत्न केला तर मग आरक्षणाची गरज काय नाहीच आहे. आणि मित्रांनो, हा प्रश्न कुठून आलाय किंवा ते जे म्हणतायत की आरक्षणाची गरज नाहीये हे अगदी बरोबर आहे, याचा अर्थ हा बाण शासनाकडे जातोय किंवा राजकीय लोकांकडे जातोय की ते सुबत्ता आहे आपल्याकडे परंतु त्याचं नियोजन होत नाहीये म्हणून या ठिकाणी आरक्षण आहे. आणि दुसरी गोष्ट जर बघितली तर मित्रांनो, जर राज ठाकरेंनी एस सी एस टी ओबीसीच्या संदर्भात हा प्रश्न निर्माण केला असता की या मंडळींना आरक्षणाची गरज नाही तर मग आपल्याला त्यावर बोलावं लागलं असतं. म्हणजे ओबीसी आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झालाय आणि त्या अनुषंगाने राज ठाकरे या ठिकाणी बोलतायत, परंतु त्यांनी कदापि किंवा पत्रकारांनी त्यांना जो प्रश्न विचारलाय तो एस सी एस टीच्या आरक्षणासंदर्भात विचारलेलाच नाही. त्यामुळं एस सी एस टीचं जे आरक्षण आहे या संदर्भात राज ठाकरे बोलले नाहीत असंच आपण समजू. आणि महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही असं म्हटलंय ते वेगळ्या अनुषंगाने बोललेत, कारण एखादा प्रश्न जर विचारला तर त्या प्रश्नाच्या अनुषंगाने माणूस उत्तर देत असतो, बाकीच्या गोष्टी त्याला जोडायची गरज पडत नाही. आणि त्यांनी सुद्धा सुटसुटीतपणे उत्तर देण्याचा प्रयत्न केलाय. प्रश्न विचारलाय मराठा आरक्षणाबद्दलचा, सध्या महाराष्ट्रामध्ये जे वातावरण चाललंय त्यावर प्रश्न विचारलाय आणि त्या अनुषंगाने मी शंभर टक्के असं म्हणतोय की राज ठाकरेंनी मराठा आरक्षणाच्या संदर्भातच हे वक्तव्य केलंय आणि ते वक्तव्य की महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरज नाही. आणि मग मित्रांनो, मला ते वक्तव्य त्यांचं शंभर टक्के पटतंय की महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरज नाही. आणि म्हणजे आरक्षण एखाद्या समूहाला देण्यासाठी ज्या गोष्टींची गरज असते त्या गोष्टी तर महाराष्ट्रामध्ये मुबलक आहेत. कुठल्या गोष्टी? स आरक्षण कशामध्ये दिलं जातं? तर शिक्षणामध्ये आरक्षण दिलं जातं, नोकऱ्यांमध्ये आरक्षण दिलं जातं. जर शिक्षणामध्ये आरक्षण द्यायचंय तर महाराष्ट्रामध्ये शिक्षण संस्था खूप मोठ्या प्रमाणात आहेत, शाळा खूप मोठ्या प्रमाणात आहेत. मग त्या मंडळींना, ज्या विद्यार्थ्यांना शिकायचे त्यांना शिक्षण मिळालं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये उद्योगधंदा खूप मोठ्या प्रमाणामध्ये, मग सहकार क्षेत्र असेल, कारखानदारी असेल, हातमागचा व्यवसाय असेल, जो काही व्यवसाय की ज्याच्यातून काम कामगाराला काम मिळतं, काम व्यवसाय मिळतो, असे जर या महाराष्ट्रामध्ये मुबलक सुबत्ता असेल तर आरक्षणाची गरज नाही, हे शंभर टक्के त्यांचं म्हणणं बरोबर आहे. पण त्याचं नियोजन होत नाही हे सुद्धा त्यांनी सांगितलंय. आणि शेवटचा मुद्दा जो त्यांनी घेतलाय ना मित्रांनो, तो मुद्दा त्यांनी असा घेतलाय की हे इथल्या लोकांसाठी होत नाहीये. म्हणजे जे काही सुबत्ता आहेत, कारखानदारी असेल किंवा जे रस्ते असतील, ब्रिज असेल, जे काही होतंय ते आपल्यासाठी नाही तर बाहेरच्या लोकांसाठी होते. राज ठाकरे साहेब, या ठिकाणी एक गोष्ट तुमच्या लक्षात येत नाहीये. भारत देश हा संघराज्य आहे, तुमचा महाराष्ट्र नाहीये फक्त. भारत देशामध्ये जे काही राज्य आहेत, जे केंद्रशासित प्रदेश आहेत, आणि या सर्वांना नियमावली लागू करते आणि ती नियमावली भारतीय राज्यघटनेतून लागू होते. आणि त्या भारतीय राज्यघटनेने जी काही लोकशाही स्वीकारली त्या लोकशाहीमध्ये असं म्हटलं जातंय की भारत देशामधला कोणताही नागरिक कोणत्याही राज्यातून कोणत्याही प्रदेशामध्ये जाऊन तो राहू शकतो, व्यवसाय करू शकतो, पोट पाणी भरू शकतो, त्याला बंधनं नाहीयेत. आणि महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही म्हणताय की बाहेरची लोक जिथं जास्त येत आहेत, महाराष्ट्रामध्ये जर कामधंदा असेल तर ते इथे येणारच आहे. बाहेरच्या राज्यांमध्ये जर कामधंदा जास्त नाहीये किंवा त्यांना पुरेसा कामधंदा मिळत नाही म्हणून ते इथं येत आहेत, त्यामुळं त्यांचा इथे येण्याचा अधिकार नाही असं नाहीये. महाराष्ट्रातली पण लोक महारा भारत देशाच्या जे काही अठ्ठावीस एकोणतीस राज्य आहेत याच्यामध्ये पण आहेत, केंद्रशासित प्रदेश आहेत याच्यामध्ये सुद्धा आहेत आणि बाहेरच्या देशात सुद्धा आपली माणसं आहेत ना.
मग ह्या बाहेरच्या राज्यांनी असेल, केंद्रशासित प्रदेशांनी असेल किंवा बाहेरचा देश आहे त्यांनी असंच तुमच्यासारखं वक्तव्य केलं की बाहेरची लोक इथं येत आहेत, बाहेरची कोणीच नाही, या भारत देशातली नागरिक आहेत आणि त्यांना भारत देशामधल्या प्रत्येक राज्यामध्ये जाण्याचा राहण्याचा अधिकार दिलेला आहे. हे वक्तव्य तुमचं चुकतंय, कारण महाराष्ट्रातली पण लोक दुसरीकडे आहेत. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न तुम्हाला विचारला गेला की मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने तुम्हाला बोलायचंय, आणि मला तुमचं जे बोलणं आहे ना राजसाहेब, हे अगदी पटण्यासारखं आहे, कारण तुम्ही काही मुद्दे ठळकपणे मांडलेत की आरक्षण जे काही मराठा मा-, मागतोय आत्ता त्यांना आरक्षण मिळणार नाही हे तुम्ही स्पष्टपणे सांगितले, त्याबद्दल तुमचं अभिनंदनही करावं लागेल, कारण तुम्ही स्पष्ट बोललाय की तुम्हाला हे आरक्षण मिळणार नाही, ही राजकीय मंडळी देणारही नाहीत. आणि राजसाहेब अगदी बरोबर आहे, कारण जी आरक्षणाची पन्नास टक्क्याची मर्यादा जी न्यायालयिक प्रक्रिया आहे ती पूर्ण झालेली आहे, त्याच्या पुढे आरक्षण जाऊ शकत नाही हे तुम्हालाही माहित आहे. आणि तुम्हाला जसं माहित आहे तसे हे जे काही राजकीय पक्ष आहेत ज्यांनी आतापर्यंत चार चार वेळा मा-, महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भोगलंय, देशामध्ये केंद्रामध्ये मोठमोठी पदं भोगलेली आहेत, केंद्रीय मंत्री भोगू झालेले आहेत, या मंडळींना माहित नाही का? परंतु ते बोलायचं नाही, कारण मताचं राजकारण त्यांना करायचंय, म्हणून ते या ठिकाणी ते बोलत नाहीत. प्रश्न एवढाच आहे, आणि ते आपल्याच माणसांना झुलवत ठेवतायत किंवा आपल्याच माणसांना अंधारात ठेवतायत. आणि मला तर असं म्हणायचं आहे की या मराठा समाजाचा जो आरक्षणाचा प्रश्न निर्माण झालाय, जे काही जरांगे पाटील एवढे मोठ्या सभा घेत आहेत, एवढ्या मोठ्या फुलं उधळली जात आहेत, मोठ मोठ्याने भाषणं करतायत, या मंडळींना न्यायालयिक प्रक्रिया किंवा आरक्षणाची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया यांना माहीत नाही काय? आणि त्यांना जर माहीत नसेल तर मग हे दुर्दैव आहे असं म्हणावं लागेल. कारण आरक्षणाच्या प्रक्रियेमध्ये प्रवीण गायकवाड सारखी माणसं खूप मोठा प्रयत्न करून थांबलीत, त्यामुळे ते आज तुम्हाला त्या चळवळीमध्ये दिसत नाहीयेत. दुसरे विनोद पाटील सुद्धा खूप प्रयत्न करतायत न्यायालयिक प्रक्रियेचा, कारण आरक्षण मिळवणं ही न्यायालयिक प्रक्रिया आहे. रस्त्यावर उतरून मोर्चे आंदोलन किंवा तुमचा आवाज तुम्ही पोहोचवू शकताय, परंतु ते आरक्षण जर मिळवायचं असेल तर न्यायालयिक प्रक्रियेनंच मिळवावं लागेल, त्याला दुसरा पर्याय नाही. आणि तो संसद म्हणजे लोकसभा, राज्यसभा आणि आपलं न्यायालय यांच्यामध्ये ते आरक्षण अडकलंय, पण त्यावर कुणी बोलत नाही. हा जो तुमचा मुद्दा आहे तो मुद्दा सुद्धा रास्त आहे. आणि राहिली महत्वाची गोष्ट, जी सुबत्ता म्हटलंय तुम्ही शैक्षणिक आणि नोकऱ्यांमध्ये, तर सर्वात जास्त जर महाराष्ट्रामध्ये शिक्षण संस्था बघितल्या तर या मराठा समाजाकडे कॉलेज असेल, शाळा असेल, सहकारी क्षेत्र असेल, सर्व काही मराठा समाजाकडे आहे. त्यांची जवळजवळ एकशे एकोणसत्तर आमदार या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचे आहेत, शाळा त्यांच्याच आहेत. मग मराठा समाजाच्याच मुलांना शासनाच्या धोरणातून आरक्षण मिळवण्याची किंवा आरक्षण मागण्याची गरज का पडते? कारण नोकरी देणाराही मराठा समाज आहे, शाळा सुद्धा मराठा समाजाकडे आहे, कॉलेज सुद्धा मराठा समाजाकडे आहे. तर आपल्याच बांधवांना ही मंडळी जसं एस सी एस टी ओबीसींना शासनाच्या घटनेच्या तरतुदीमुळे त्यांना सवलती मिळत आहेत, तसे हा मराठा समाज आपल्याच बांधवांना त्या सोयी सवलती का देऊ शकत नाही? आणि मग फक्त राजकारण करण्यासाठी किंवा आम्ही एवढे आहोत हे सांगण्यासाठी, परंतु जो काही गरीब मराठा समाज मागं राहतोय त्याला हात द्यायला मात्र दुसरा मराठा समाज पुढे येत नाही, हे महाराष्ट्र महाराष्ट्राचं दुर्दैव समजावं लागेल. आणि आरक्षणाची गरज महाराष्ट्रामध्ये खरंच या समाजाला आहे का? तुमच्या म्हणण्याप्रमाणे नाही तर बिलकुल नाहीच आहे. कारण मराठा समाजाकडे सर्व काही सुबत्ता असताना ती काही थोडासा जो काही गरीब मराठा आहे यांना मात्र ही मंडळी द्यायला तयार नाहीत आणि शासनाच्या काही ज्या सवलती आहेत त्याकडेच मागण्या मांडा असं जी काही ही मंडळी सांगतायत हे मात्र चुकीचं होत आहे. आणि म्हणून मित्रांनो, आपण जो काही विषय घेतलाय पॉझिटिव्ह आरक्षणाचा, राज ठाकरेंनी जो बोलले तो तो पॉझिटिव्हलीच बघितला पाहिजे आणि निगेटिव्ह बघायला तर राजकीय मंडळी आहेत त्याच्यातून अर्थातून अनर्थ करायला, पण आपण काही राजकीय नाहीये. त्यामुळं राज ठाकरेंनी जो मुद्दा मांडला तो अगदी रास्त आहे की महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरज नाही. जो काही मराठा तबका आहे की जो आज आरक्षण मागतोय त्याला जर मराठा समाजातल्याच मंडळींनी शासनाचं सोडून द्या आणि बरंच ज्या काही शाळा कॉलेजेस जे काढलेले आहेत या मंडळींनी हे शासनाच्या सुविधा किंवा सवलती घेऊन काढलेत ना, आणि मग त्याच शासनाच्या सोयी सवलती गरीब मराठा समाजाला ही मंडळी का देऊ शकत नाही? द्यायला पाहिजेत, पण ती देत नाहीत आणि या गरीब मराठ्यांना मात्र हे झुलवत ठेवतायत. आणि पण राज ठाकरेंनी जो मुद्दा मांडला की महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरज नाही, त्या मुद्द्याशी मात्र मी सहमत आहे. कारण एस सी एस टीच्या मुद्द्याकडे ओबीसीच्या मुद्द्याकडे ते वळलेले नाहीत, त्यांना सरळ सरळ प्रश्न विचारलाय आणि त्या अनुषंगाने त्यांनी हा जो काही मुद्दा उपस्थित केलाय, मला वाटतं की त्यांच्या हिशोबाने तो मुद्दा अगदी बरोबर आहे की जो मराठा समाजाच्या आरक्षणाच्या अनुषंगाने उपस्थित झाला होता. त्यानंतर ते पुढे असंही म्हणतायत की महाराष्ट्रामध्ये जर माझ्या हातामध्ये सत्ता आली महाराष्ट्राची तर आरक्षणाची गरज कोणालाही पडणार नाही. आता मित्रांनो, हा जर तरचा प्रश्न आहे, म्हणजे यांच्या हातामध्ये सत्ता द्या, आणि त्यानंतर ते होईल, हा जर तरच्या प्रश्नाला इथं अर्थ नाहीये. मित्रांनो, आज एवढंच. तुम्हाला जर पटत असेल माझं मत तर तुम्ही सुद्धा तुमचे तुमचं मत काय हे कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा आणि हा व्हिडिओ आवडल्यास पुढे फॉरवर्ड करा. एवढं बोलतो, थांबतो.